आज असे ताजे ताजे खुबे बाजारात भेटले होते. तर या खुब्यांची आपण मालवणी पद्धतीने आमटी कशी बनवायची ते बघूया. हे खुबे मी कसे साफ केले हे पुढे सांगते. तर या खुब्यांच्या रेसिपीला आपण सुरुवात करू. तर कढईमध्ये घातलं एक पळी तेल. या तेलामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे. हा कांदा तेलामध्ये थोडासा शिजला की यामध्ये एक दोन तमालपत्र टाकायची. तर इकडे मी एक ताजं तमालपत्र टाकलेलं आहे. यानंतर टाकली एक चमचा घरीच बनवलेली आलं लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट. ही पेस्ट चांगली या तेलामध्ये परतून घ्यायची जोपर्यंत या हिरव्या पेस्टचा कच्चा वास जात नाही. ही पेस्ट परतल्यानंतर खूप छान सुगंध येतो. आता यामध्ये टाकू एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोही आपल्याला छान परतून घ्यायचा आहे जोपर्यंत हा मऊ पडत नाही. टोमॅटो छान शिजला की यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी हळद. यानंतर घालायचा यामध्ये मसाला. आपला जो कोणताही साठवणीचा मसाला असेल किंवा लाल मिरची पावडर असेल ती यामध्ये घालायची. मी इकडे घरातलाच मालवणी मसाला इकडे वापरलेला आहे. यात बटाटा एक घालून घ्यायचा. शिंपल्यामध्ये किंवा अशा या खुब्यांमध्ये हा बटाटा खूप छान लागतो. आता हे साफ केलेले जे खुबे आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे. हे देखील या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. हे खुबे साफ करण्याची पद्धत म्हणजे हे खुबे चांगले स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. म्हणजे यामधील काय समुद्राची वाळू लागलेली असेल, काही कण असतील ते निघून जातील. त्यानंतर पाण्यामध्ये हे शिजवून घेताना पाच मिनिटात त्यांची तोंड आपोआप उघडतात. तोंड उघडल्यानंतर आपलं काम तर सोपं होतं. यानंतर एक शिंपी ठेवायची, दुसरी शिंपी टाकून घ्यायची. अशा प्रकारे पटकन आपण हे खुबे साफ करून घेऊ शकतो. तर मी जे खुबे शिजवताना पाणी वापरलं होतं ना, तेच पाणी बघा मी या ग्रेव्हीमध्ये वापरलं. आता ह्या आमटीसाठी आपण टोमॅटो तर वापरला, त्याचबरोबर अशी दोन तीन कोकमं यामध्ये टाकायची, त्यामुळे छान चव येते. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे खुबे आणि बटाटा शिजवून घ्यायचा. थोड्या वेळाने आपण चेक करू की यामधील बटाटा शिजला आहे की नाही. तर सुरी घ्यायची आणि याने याचे बटाट्याचे दोन भाग होत आहेत की नाही ते बघायचे. तर बघा बटाटा छान शिजलेला आहे. आता यामध्ये जे मालवणी पद्धतीने मी वाटण बनवून घेतलं होतं ते घालते. आता हे मालवणी पद्धतीचे वाटण बनवताना मी वापरलं होतं ओलं खोबरं, कांदा, लसूण आणि आले. चांगलं हे वाटण भाजून घ्यायचं आणि यानंतर याचं वाटण बनवून घ्यायचं. जेवढं हे वाटण छान शिजेल तेवढी ही आमटी चवीला छान लागते. तर ही आमटी पाच ते सात मिनटं छान अशी उकळू द्यायची. तुम्ही याच पद्धतीने या खुब्यांचं सुक्कं देखील बनवू शकता. छान या आमटीला उकळी आली की यावर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. तर तयार झाली ही आपली खुब्यांची आमटी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत.